प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये हा सागर आता खूप मोठा तमाशा करताना तुम्हाला दिसणार आहे. तसेच या सईवर तो हातसुद्धा उचलताना दिसणार आहे. मुक्ताने आधीच धमकी देऊन सुद्धा सागर असा वागलेला तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांना, झालं असं की मिहीर हा सागरला फसवून पार्टीमध्ये पाठवतो आणि मग अवॉर्ड फंक्शनमधून घरी आल्यानंतर सागर हा डायनिंग टेबलवर बसलेला असतो आणि इकडे हर्षवर्धनचा सईला फोन येतो. हर्षवर्धन फोन करून सईला बोलतो की आम्हाला तुझी खूप आठवण येत होती, इकडे एक खूप मोठं कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामध्ये विचारतात की मुलगी कोणासारखी दिसते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो की मी सावनीला सांगितले ती तुझ्यासारखी दिसते, तू कोणासारखी दिसते असं सईला तो विचारतो. तेव्हा सई बोलते की मी पप्पासारखी दिसते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की हे तुला वाटतं, तुझ्या मम्मीला काय वाटतं? तेव्हा ती मग मुक्ताला विचारायला जाते की मी कोणासारखी दिसते. तेव्हा मग मुक्तासुद्धा तू सावनीसारखी दिसते असं सांगते. यानंतर मग हर्षवर्धन प्लॅन करून सईला बोलतो की तू सागरला विचारून बघ नक्की तू पप्पासारखी दिसते की मम्मीसारखी. तेव्हा मग ही सई सागरकडे येऊन बोलते की मी नक्की कोणासारखी दिसते. तेव्हा सागर बोलतो की तू हे का विचारते? तेव्हा ती हट्ट करताना दिसते की मी तुमच्यासारखीच दिसते ना, सांगा ना मला, मी तुमच्यासारखीच दिसते ना पप्पा. यानंतर सई बोलते की मला अंकल विचारत होते तू कोणासारखी दिसते म्हणून. हर्षवर्धनचा फोन सागर घेतो आणि बोलतो. तेव्हा हर्षवर्धन पुन्हा सागरला जाळ्यात ओढताना आपल्याला दिसतोय. सई ही तिच्या मम्मीसारखीच दिसते, परंतु तिचे डोळे हे न मम्मीवर गेले न पप्पावर गेले, ते फक्त माझ्यावर गेलेत, तिचे डोळे माझ्यासारखे आहे असं सांगून सई ही फक्त माझीच मुलगी आहे असं हर्षवर्धन बोलताना आपल्याला दिसतोय. यामुळे सागर खूप भडकतो आणि चिडतो आणि सई इथे सांगत असते की मी तुमच्यासारखी दिसते ना, मी तुमच्यासारखी दिसते ना, सांगा ना. आणि या सईच्या सततच्या बोलण्यामुळे सागरचा राग अनावर होऊन तो सईला खूप मोठा धक्का देताना आपल्याला दिसणार आहे आणि सई यापुढे मग खूप घाबरताना तुम्हाला दिसेल. यावरून मुक्ता आणि सागरचे भांडण होताना सुद्धा दिसणार आहे.